shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 जुलै, वार रविवार आणि उद्या आलेली आहेत वर्षातील सर्वात मोठी गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. दरवर्षी आषाढ पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी आपली गुरूंची सेवा उपासना केली जाते, गुरुपद घेतलं जातं, गुरु केले जातात. तसेच या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतात. सोबतच बृहस्पती देवांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पतींची पूजा केली तर अनेक पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपली आर्थिक स्थिती ही मजबूत बनते. पैशांच्या अडचणी ह्या दूर होतात, सर्व कामे मार्गी लागतात, जीवनात कष्ट संकट दूर व्हावी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते, कारण ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेत येत असते. तिची उपासना उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच या दिवशी जे काही उपाय केले जातात त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आपण घरात आणलं तर करोडपती होण्याची इच्छा ही आपली 100% पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लवकर उठून स्नान करायचं आहे. आपल्या गुरूंची सेवा उपासना ही आपल्याला करायची आहे, कारण आपल्यावरती गुरूंचा आशीर्वाद असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर हा वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्यावरती गुरूंचा आशीर्वाद असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि यामुळे गुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला घ्यायचा आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील, ज्यांच्याकडनं आपल्याला ज्ञानाची प्राप्ती झाले, ज्यांच्याकडनं आपल्याला दीक्षा भेटली, तर असे हे आपले गुरु असतात. यांची उपासना करूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे?
जर तुमच्याकडे आलेला पैसा हा टिकत नसेल, तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करत आहेत परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, तुमच्या हातात पैसा टिकत नसेल, बऱ्याच वेळा तुमच्या हातामध्ये भरपूर पैसा येतो परंतु कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा निघून जात असेल, यामुळे सतत तुमचा खिसा किंवा तुमचं घर हे आर्थिक समस्येने त्रस्त राहत असेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचण येत असेल तर नक्कीच हा उपाय तुम्ही करा. तसेच तुमच्या जीवनामध्ये काही दुःख असेल, संकट असेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे परंतु प्रयत्न करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत, वनस्पती आहेत, त्यांना पूजनीय मानलं जातं. असं मानलं जातं की त्यांची पूजा केल्याने जीवनात सर्व मोठे संकट जे आहेत तर ते दूर होतात आणि आपल्याला शुभ फळ जे आहे तर ते देत असतात. जर आपण या वनस्पतीच्या पानांचा योग्य रीतीने वापर केला तर आपल्याला संपत्ती मिळते. संपत्ती ही कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये टिकून राहते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि याच वृक्षांमध्ये एक वृक्ष आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाचं झाड हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात आणि या पिंपळाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच एक पिंपळाचं पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. एक तांब्याचा कलश भरून घेऊन जा. हे पाणी तुम्ही तिथे जल अर्पण करा. यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. वृक्षाला माफी मागायची आहेत की मी या झाडाचं एक पान तोडत आहे. हे पान तोडल्याने माझ्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होणार आहेत. मी जो काही उपाय करणार आहे त्या उपायांना यश मिळू दे अशी मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला एक पान हे तोडायचं आहे. हे पान तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलने धुवून काढा, स्वच्छ पाणी असेल तर स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध बनवायचा आहे. एक काडी घ्यायची आहे, अगदी तुम्ही अगरबत्तीची काडी घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर त्या गंधाच्या साह्याने आपल्याला त्या पानावरती इच्छा लिहायच्या आहेत. आता तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे, तुम्ही नोकरी शोधत आहे तर नोकरी प्राप्ती किंवा नोकरी मिळणे असं लिहायचं आहे. मुलांच्या प्रगतीबद्दल करत आहे तर मुलांची प्रगती होण्याबद्दल, किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल करत आहे तर पतीची प्रगती, किंवा आर्थिक समस्या दूर व्हाव्या तर आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अशी इच्छा जी आहे तर ती तुम्हाला पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, हे पान घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे, म्हणून देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची.
यानंतर आपले एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये जे हळदी कुंकू आपण मिक्स केलं आहे तर त्यानेच एक स्वस्तिक प्लेटमध्ये काढायचं आहे. त्यावरती मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि यानंतर हे पान तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे आणि ती प्लेट आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू, धूप, दीप, अक्षदा, फुलं तुम्हाला अर्पण करून घ्यायचे आहेत, ववळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे की तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवसभर पान देवघरामध्येच ठेवायचं आहे. सायंकाळी तुम्हाला 4 वाजल्यानंतरनं 6:30-7 वाजेपर्यंत तुम्हाला ते पान जे आहे ते तुमच्या देवघरातून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. प्रवाहित करताना तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. पहा, असं म्हणतात की जर आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपली इच्छित मनोकामना ही 100% पूर्ण होते. जर तुमच्या घराजवळ वाहतं पाणी नसेल तर अशा वेळी काय करायचं, तर ते पान तुम्ही ज्या झाडाचं आणलेलं आहे तर त्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे आणि त्या झाडाच्या मुळाशी थोडासा खड्डा घेऊन तुम्हाला ते पान जे आहे तर तिथे तुम्हाला पुरून टाकायचं आहे, गाडून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.